तुम्ही काय ठरवून सगळ्यांनी निवडणुकीची काशी घालायची ठरवलंय काय का वर्ग बीजेपीचे नेते बसलेत म्हणून तुम्ही डायरेक्ट सोडताय का त्यांना अशा पद्धतीने चालणार नाही बाकीचे सगळे घुसूवरती मग साधा प्रश्न इथून सोडता का सर्वसामान्य माणसांना तुम्ही किलोआउ टोकन सोडताय का तुम्ही काय मला सांगता वरती गेलेत म्हणून इथून सोडतात ते मला पहिलं सांगा साहेब सोडतात इथून टोकन सोबत टोकन होतं नवनाथ बनकडे नव्हतं ऐकलं ऐकलं का सोडलं कोण नवनाथ पण माहिती आहे जर दुसऱ्या नागरिकांना कलेक्टरांचा हे लागतो काय धावा लागतो फक्त बीजेपी वाल्यांचे चेहरे दिसले की वर्ष पडले त्यांना विचारायचं नाही टोकन बाकीचे दुसऱ्या पक्षाचे आले की टोकन बिकन सगळ्या प्रोसिजर काढायच्या एक ठरवून गेम चालू आहे विरोधकांचा प्रभाग रचनेमध्ये नेस्तानाबूद करायचे एक अनेक प्रकार आहे ते अशा निवडणुका नगरसेवक माझी नगरसेवक तोंड टोकन आहे का तुमचं तोंड हे टोकन आहे जर ठाण्यामध्ये निवडणूक आयोगाच्या उपस्थितीमध्ये सर्वसामान्य नागरिक सुद्धा तिथे बसू शकतात तर पनवेल महानगरपालिका कसले नियम दाखवते लोकांना अडवते इथे तिकडे पण निवडणूक आयोगाचे अधिकारीच बसले तर ठाण्यामध्ये तिथे सुद्धा सुनावणी होती तिथे सगळ्यांना सोडलं इथे का सोडलं नाही महाराष्ट्राला दाखवलं पनवेल महानगरपालिकेमध्ये कशा पद्धतीने सत्ताधारी निवडणूक आयोगाबरोबर बसून या निवडणुका प्लॅन करता ते आम्ही दाखवलं जे दाखवायचं